हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे माझ्या डेली व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर आज अभ्यांचे मस्त अकरा महिने कंप्लीट झाले ना, तर त्याचे आम्ही फोटोशूट केलेले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
कसं ठेवशील?
बस झालं, चला गागू नको. वर पाय, शांतता मग मी चित्र काढ बाबू.
भाऊ, दादू,
ए बाप्पा, दिसतच नाही.
तुम्ही बाजूला व्हा ना बाबू. कलर कर. ब्रश कुठे? ब्रश घे. ब्रश ब्रश कुठे आहे? Brush brush
पिलू, brush.
Brush साईडला ब्रश आहे बघ ना. फोटो पण काढून घ्या बरं का. अरे वा, बिन सांगता. गुड बॉय, गुड बॉय, हा good boy, very good.
Clap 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 clap.
सगळे कपडे खराब करून टाकले बरं का ते.
ए थांबा थांबा,
लवकर लवकर तुम्ही थांबा बाजूला. अरे दिसते.
पुश कर ना तू, नुसतं चालू ठेवायचंय तुला.
हा जाऊ दे, तू लांब होय रिद्धी,
पडलंय ना ते.
मग मी धुवून घेईल.
सिधी, तू इकडे ये.
सुसाईड
आपण घरात जाऊ आपल्या. सिधी
भाऊ, दादू,
पप्पाकड पाय बाबू. हे बाई चुचू आली ले मोठी.
भाऊ, काय जातो ल्या?
रिधी सिधी पप्पाकडे अशा जा ना, डोक्याकडं न वरती असं झालं हे करा ना. कलर तोडील बरं का, खोलील बे. इकून वा पटकन.
आता की नाही
बाबू,
ए या बाई, या बाई इकडं.
झालं माझं फोटो काढले दोन चार.
बुबू, ए बुबू,
खा खा, खाऊन घ्या.
सगळे उष्ट केले त्याने. बस एक.
त्याला फक्त नवीन नवीन फोडायला पाहिजे.
वाव वाव
थांब ग तू, तुम्ही दोघी जाऊ दे ना, नवीन पडत आहे त्याला काय होते, घ्यायचे खाऊन.
यार येते.
घे, खाऊन घ्यायचं, खाऊन.
काय धर धर
मेरे को लगा लग गया इधर
नवीन कपड्यांचा वास येईल एवढं होईल.
कैसे तुझे और एक चीज सोपा लागला.
बाबू काय आहे ते? काय फिश आहे ना? कलर कर फिशला. हा असं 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 कलर करत्या पाय ना कसं ब्रश बरोबर लावतो.
Wow, very good, very good.
लात नाही मारू बुकला. हा
धर. हो अच्छा कर हो.
हम्म बरं ऐकल.
पेंट कर पेंट.
या हातात घ्यायचं या.
दीदीने ऑलरेडी पेंट करेल ना बाबू.
हातच नाही लावून देत ना.
आण ग तो ट्रे आण खालून
पेंट
घ्या भरून चला.
तिकडून अंड्याचा ट्रे आण, तिकडून आणतो तो नको जाऊन.
अच्छा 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 कलर करायचा. हा आचे कलर करायचा.
घ्या उचलून ते अंडा
अंडे उचल रे तू सिद्धू. तुम्ही आधी हे भरा नाही तर
उकडे.
ब्रश घे ना.
ब्रश घे, जाऊ दे चल ब्रश घे.
तुझं कुठं आहे?
बाई त्याला लय आवडलंय ते, तेच करायचंय आता.
हा माझा आहे. कुठून आला?
ठेवायचं नाही पिलू.
तुझ्या हातात होता. माझा ना. मग माझं कुठे कुठे ठेवला तू?
अय पिलू ते काय कवर खेळायला.
तो काय तिकडे तू दिला होता.
हम्म?
कलर मस्त दिसतो ना ब्लॅक ड्रेस.
दिसेबल होता. तो दिसेबल होता.
सगळ्या ड्रेसमध्ये हा ड्रेस छान दिसतोय
जुना आहे तो. मीच ठेवला होता. जुना आहे पण पण मीच ठेवला होता तो.
असं मला वाटतंय, काय माहिती मग.
अपना चॉईस चॉईस रहता है.
हम्म. हम्म.
खा का अंडा खायचा खा ना.
ओ बाबू,
कुठे ठेवला होता
ए बाबू अंडा खायचं ना तुला?
मी? तो काय दिसत नाही का अंधाळी?
व्हिडिओ चालू आहे.
सिरी आपले कागद इथं आहे.
नुसत्या मध्ये मध्ये येत्या का ग तुम्ही? तुम्हाला समजत नाही का?
आणि मग तू तू मधीच बस म्हणून.
तुम्हाला काय करायचं आता? मलाच भांडे घासायचे, काम आवरायचे.
धर धर. मिरची लावून देतो, का बरं खातो का?
अरे
ऐ ऐ ऐ बाय भूती आला.
Penguin pick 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 pick.
त्याच्या हाताने खाल्लं थोडंसं, थुकलं ते. माळकरी बाबा आहे का काय? दे आता दे, तो घेऊन देणार नाही तुम्हाला. काय ते पलटतो बरोबर तो. द त्याच्या कधी. हम्म
गर्ल्स एक बुक वाचू राहिली. एक काय करते काय नाही.
चला आता ठेवा आवरून.
ही पण बुक वाचते. ही फुटबॉल खेळते. ही पाणी भरायचं.